फॉरेक्स ट्रेडिंगच्या माध्यमातून गुंतवणूकदारांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी ईडीनं व्ही I P S समूहाच्या kolhapur आतील एजंटाच्या कार्यालयावर गुरुवारी दोन मे रोजी छापा टाकला होता. ईडीच्या पथकानं या प्रकरणी उचगाव परिसरात राहणाऱ्या दत्तात्रय तोरसकर आणि दिगंबर तोरसकर या दोन बंधूसह अनुप पाटील अशा तिघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. या ठिकाणाहून सुमारे दीड किलो सोने आणि रोकड असा एकूण साडेपाच कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. दरम्यान या छापा कारवाईत चौकशीसाठी ताब्यात घेतलेले तोरसकर बंधू हे खासदार धनंजय महाडिक आणि माजी आमदार amal mahadik यांचे कार्यकर्ते असल्याचे बोलले जात असून विरोधकांकडून तोरसकर बंधू आणि धनंजय महाडिकांचे फोटो व्हायरल करण्यात आले आहेत. भाजपाच्या बहुतांश कार्यक्रमात त्यांची उपस्थिती असल्यानं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.